नमस्कार, मी संयोगिता भावे. कोण म्हणतं टक्का दिला हे संजय पवारांनी लिहिलेलं नाटक. आता ह्याचं जेव्हा नाव ऐकतो आपण कोण म्हणतं टक्का दिला, तेव्हा आपण विचार करायला लागतो की हे नक्की काय आहे, कशाबद्दल भाष्य करणारं नाटक आहे. तर ही संहिता जेव्हा लिहिली गेली तर त्यावेळेला मंडल कमिशन निर्माण झालं होतं आणि बेसिकली ह्याच्यामध्ये आरक्षण किंवा आता सुद्धा आपण ऐकतो की मराठा लोकांना आरक्षण हवंय, यांना आरक्षण हवंय, किंवा आंबेडकरांनी संहिते आपल्या याच्यामध्ये कॉन्स्टिट्यूशनमध्ये लिहिलेलं होतं की काही वर्षांपुरतंच हे आरक्षण ठेवा आणि पुढे ते काढून टाका, कारण प्रत्येकाला स्वतःच्या पायावर उभं राहायला पाहिजे आणि स्वतःच्या हिमतीवरती जे काय आयुष्यात मिळवायचं ते मिळवलं पाहिजे. पण अनफॉर्च्युनेटली ह्या गोष्टी झाल्या नाहीत. मला त्या डिटेल्समध्ये घुसाय जायचं नाहीये. पण आरक्षण म्हटलं ना की आपल्याला असं वाटतं की अरे बापरे, कारण आरक्षण आपण प्रत्येक ठिकाणीच बघतो. आज शाळेमध्ये गेलं तरी तिथे आरक्षण आहे, नोकऱ्यांमध्ये आरक्षण आहे, कॉलेजेसमध्ये आरक्षण आहे, म्हणजे इंजिनिअरिंग, एमबीबीएस किंवा इव्हन सध्या आपण काय कॉम्प्युटर सॉफ्टवेअर इंजिनिअरिंग इथे सुद्धा आरक्षण आहे. तर हे किती योग्य आहे किंवा अयोग्य आहे हे ऑफकोर्स प्रत्येकाने ठरवायचं आहे. पण मला असं वाटतं की निदान शिक्षणाच्या बाबतीमध्ये आरक्षण असलंच तर ते इकॉनॉमिकल स्टँडर्ड्सवरती आरक्षण असावं, ना की मी कुठल्या जातीमधनं येते किंवा मी कुठल्या समाजामधनं येते ह्याच्यावरती आरक्षण असू नये असं मला पर्सनली वाटतं. कारण तुमच्यामध्ये जर का ती कुवत नसेल आणि तुम्ही डॉक्टर झालात तर तुम्ही काय ट्रीट करणार आहात पेशंट्सला? आपण सध्या बघतो की छोट्या छोट्या गोष्टींसाठी, छोट्या छोट्या आजारांसाठी ही लिस्ट मागतात डॉक्टर की बाबा ह्या टेस्ट करा, त्या टेस्ट करा. तर मला असं वाटतं ह्याच्यापेक्षा जो योग्य व्यक्ती आहे, भले तो इकॉनॉमिकल स्टेटस त्याचं कमी असेल तर त्याला आरक्षण द्या, कारण तो हुशार आहे. तर आरक्षण हे जातीयवाद, जाती काय निश्चित नसावं, तर ते इकॉनॉमिकल स्टेटसच्या निगडीत असावं असं मला वाटतं. आता पहिल्यांदा जेव्हा आम्ही हे नाटक करायचं ठरलं, माझ्याकडे जेव्हा सुबोध आणि उपेंद्र आले की तू करशील का नाटक, खरं सांगू मी तेव्हा जस्ट कॉलेजमधनं पासआउट झाले होते. नाटकाबद्दल किंवा नाट्यशास्त्राबद्दल जास्ती माहिती नव्हती, कारण जेव्हा आपण कॉलेजमध्ये स्पर्धांमधनं काम करतो तेवढंच, खूप विचार करून एखादं कॅरेक्टर करणं हे माहिती नव्हतं. पण आता जसजसं मी काम करते तसं तसं जे काय मला नॉलेज मिळवता आलेलं आहे क्राफ्टच्या विषयी, त्यातनं मी विमला आराध्यची मी हीच भूमिका मी आधी सुद्धा करत होते, ती भूमिका आता मी परत करते ह्या नाटकामध्ये. तर मला असं वाटतं की कुठेतरी मी तो फरक दाखवू शकली आहे की आधी ज्यांनी नव्वद साली नाटक बघितलं असेल आणि जे आता नाटक बघतात त्यांना नक्कीच तो फरक जाणवेल. कारण शेवटी आपण वयाने, एक्सपिरियन्सनी आपण आपल्यामध्ये वाढ होते, आपले एक्सपिरियन्स वाढतो आणि आपण चांगल्या पद्धतीने काम करतो. तर मला असं वाटतं की तो कुठेतरी बदल झालेला आहे. आणि प्रत्येक वेळेला मला असंच वाटतं की आता मैत्री जेव्हा आपली होते तेव्हा आपण जातपातीचा विचार करतो का? नाही करत. ती मैत्री होते, ती वेवलेंथ जुळते आणि मैत्री होते. मला असं वाटतं ना की समाजामध्ये हेच असलं पाहिजे, तुमची वेवलेंथ जुळली ना तर तुम्ही मित्र व्हा, तुम्ही मैत्रीण व्हा किंवा तुम्ही चांगले कलिग्ज व्हा, पण जातीवरती हे अवलंबून ठेवू नका. एवढीच माझी कळकळीने सगळ्यांना विनंती आहे की जातीवाद मिटवूयात आपण आणि एक माणूस म्हणून जगूया, तरच हा समाज एक खूप छान पद्धतीने बांधला जाईल आणि एका चांगल्या प्रगतीकडे आपण वाटचाल करू. नाटकामध्ये मी विमला आराध्य म्हणजे कमलाकर आराध्यांची बायको आहे, जी देवपूजा करते, जिला आपल्या परंपरा रूढी यांच्याशी ती खूप घट्ट बांधली गेलेली आहे. आणि तिला असं वाटतं ना की कुठलाही बदल असा तुम्ही काय म्हणू की कायद्याचा बडगा मारल्यासारखं तुम्ही आमच्यावरती लादू नका. आणि हे ऍक्सेप्ट करणं खूप चुकीचं आहे. कारण आता आपण आता मी माझ्या जर का आजीला सांगायला गेले की हे असं असं आहे आणि एक दलित आपल्या घरात आणायचंय, ती म्हणेल तू पहिल्यांदा घराच्या बाहेर जा. कारण त्यांचा माइंडसेट ज्या पद्धतीने, त्यांचं अपब्रिंगिंग त्या पद्धतीने झालेलं आहे, त्यांना वाढवण्यात त्या पद्धतीने आहे. तशीच विमला आहे, तिचे काही एक सेट रूल्स आहेत आणि तिला असं वाटतं की माझं घर ह्याप्रमाणेच चाललं पाहिजे. आणि मग तो परका माणूस येतो, त्याच्याशी ऍडजस्ट करणं, त्याच्यात मुलीचा कुठेतरी त्याच्याकडे कल आहे, हे सगळं बघितल्यानंतर तिचा जो इंटरनल टर्मॉइल आहे त्या ह्याच्यामधनं ती कशी परत स्वतःला सावरण्याचा प्रयत्न करतेय, हे हे कॅरेक्टर आहे विमलाचं. कारण एकीकडे नवऱ्याची अमेरिकन फिलॉसॉफी आहे, त्यांनी मुलांना नाही म्हटलं तरी बऱ्यापैकी सवलती दिलेल्या आहेत, त्यामुळे एक फ्रीडम दिलेला आहे, पण तरी सुद्धा मुलगा तिच्या मतांशी चालणारा आहे, तर ते कुठेतरी एक घरामध्ये सपोर्ट आहे. अशी ही फॅमिली आहे. आणि विमला आराध्य प्ले करताना ऑफकोर्स मला खूप छान वाटतं, कारण कुठेतरी मी माझ्या संस्कृतीशी नकळत जोडली जाते आणि त्यामुळे छान वाटतंय हे, हे कॅरेक्टर प्ले करताना.
प्रेक्षकांना मी हेच म्हणेन की हे नाटक बघा, ह्याच्यावरती विचार करा आणि तुम्हाला ह्यातल्या किती गोष्टी पटतायत आणि ह्यातल्या किती गोष्टी तुम्ही आचरणात आणू शकता हे बघा. कारण जसं मगाशी म्हटलं तसं की जाती जमाती हे जर का नष्ट झालं ना समाजातनं, एक समृद्ध समाज निर्माण होईल आणि त्याची आत्ता गरज आहे.
म्हणजे काय, कच तुझ्या बरोबर होता?
हो, त्याला कुठल्या तरी मीटिंगला जायचं होतं. मी म्हटलं मी तुला ड्रॉप करते आणि मग तशीच तुमच्या ऑफिस. अगं मम्मी, कॉफीचं काय झालं? करतेस ना? हो करते ना, दुसरं कुणी ऐकायचंय? सगळे अगदी ना तिकडचे गुण आहेत, नुसती फरमानच होणार.
तुला सूर्या कुठे गेलाय ग?
अहो त्याचा निकाल आहे.
निकाल म्हणजे एक्झाम कधी झाली त्याची?
हम्म. अहो केसचा निकाल आहे.
केस?
हा,
कुठली केस होता?
असं काय करताय तुम्ही? सरकारच्या निर्णयाविरुद्ध कोर्टात नव्हते का जाणार ते? त्या केसचा निकाल.
हो, शेवटी कोर्टात गेलेच ते. हा? वा वा.
सगळेच काही हात टेकणारे नसतात ना.
विमला, मी तुला पुन्हा पुन्हा सांगतोय, मी काही हात वगैरे टेकलेले नाहीये. सरकारचा निर्णय अगदी मनापासून पडला.
हो, तुम्हाला का नाही पटणार? घरात असता असं कितीसे फार पुन्हा टूर करून कुठेही कधी आणि किती वेळ घालवायची सवय झालेली. तुम्हाला काय?
या अशा सवयी बदलता आल्या असत्या ना तर सरकारनं ही वेळच आली नसती असले कायदे करण्याची, कळलं?
हो, मतं मिळवायला कायदे करायला काय जाते हो सरकारला? सुद्याने भरवलं असणार हे सगळं हिच्या डोक्यात. का मला अक्कल नाही? मुलीचे आणि बापाचे विचार जुळतात तेव्हा असं म्हटलं तर कोणी तुम्ही? हो आम्ही. हे बघ सुकन्या, सुदर्शनला माझा पूर्ण पाठिंबा आहे.
अरे बापरे, मग आता काय करायचं? म्हणजे सुदर्शन साहेब जर केस जिंकलाय तर मग कचला हाकलून द्यायचं का?